तर नमस्कार मित्रांनो आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत पेडगाव हिंद केसरी दोन हजार चोवीस मैदानातील मुख्य पैरी सर्व हिंद केसरी आणि नामांकित बैलांचे मुख्य पैरी आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत चला सुरुवात करूया तर प्रथम आहे आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि बकासूर पाहणारा आहे छत्रपती संभाजीनगर यांचा लखन बकासूर आणि लखन ही जोडी पेडगावमध्ये पळताना दिसेल त्यानंतर येतो वेगाचा बादशाह राजधानी एक्सप्रेस बलमा सातारा कोडुलीकरांचा बलमा ज्या बैलानं सलग दोन वर्ष पेडगाव इंद केसरीचा एक नंबरचा मान पटकावला हा बैलसुद्धा माझ्या अंदाजे सरदारसोबत पळण्याची शक्यता आहे सरदार आणि बलमा ही गाडी पेडगावमध्ये पळताना दिसेल त्यानंतर आहे बिंजोडचा बादशाह मथूर मुंबई किंग मथूर हा निंबाळकर सरांच्या सरजेसोबत पळताना दिसेल मुत्तूर आणि सरजेची गाडी पेडगावमध्ये पळण्याची शक्यता आहे त्यानंतर आहे मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आहे पिशकन बावीस अकरा याच्यासोबत ही गाडी पाळणार आहे तर मित्रांनो अशा पद्धतीने एकवीस जून पेडगाव मैदानाचे पैरे आहेत तरी व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा